या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेचा धुळा आता उडालेला आहे. मी आत्ता बोरसर गावामध्ये गेलो होतो, तिकडे धर्मराज दानवे आले होते. बोरसर गावामध्ये जी खरं तर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे ती सर्वसामान्य पोराच्या विरोधामध्ये माजी आमदार भाऊसाहेब शेटगावकरांचे पुत्र आहे आणि एक निष्ठेची लढाई मला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते आहे. अशाच एका मतदारसंघात मी पुन्हा आलेलो आहे. मी आता सवंदगाव गटातल्या खरं तर एका गावामध्ये आहे आणि इथे देखील ठाकरे गटाचे उमेदवार पद्माताई शिंदे या खरं तर उभा आहे. स्वर्गवासी नंदकुमार शिंदे हे एकनिष्ठ शिवसैनिक होते, त्यांच्या नेतृत्वात ते एकदा निवडूनही गेले होते आणि या सगळ्यानंतर आता ठाकरे गटाचा इकडे मजबूत गड आता होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि याविषयी बोलण्यासाठी स्वतः पद्माताई माझ्यासोबत आहेत. आज मी बोरसर गावात गेलो होतो, सगळे कार्यकर्ते मला जुने शिवसैनिक, भाजपाचे कार्यकर्ते, सगळे पक्षाचे लोक सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाठिंबा देताना पाहायला मिळते. सगळे लोक आता एकत्र होताना पाहायला मिळत आहे. काय प्रतिक्रिया आहे पहिली?
प्रतिक्रिया अशी आहे की सगळेजण ही जनता माझ्या पाठीशी आणि हा जनताचा हे सागर बघून मला असं वाटतं की ही सवंदगाव गटातली निवडणूक माझ्यासाठी काही सोपी आहे. मला त्या जनतेसाठी काम करायचं आहे. जनतेसाठी काम करत असताना मी आता एवढी फिरले, रस्ते, त्याच्यानंतर राहायला लोकांना घरं नाही, त्याच्यानंतर लोकांना प्यायला पाणी नाही. तर मला असं वाटतं की मी या प्रत्येक गावामध्ये पहिली गोष्ट पाण्याची व्यवस्था करीन, रोडचे कामं करीन आणि जे जे महिलाचा एक संघर्ष असतो की महिलाला कुठला न कुठला छोटा मोठा उद्योगधंदा पाहिजे असतो, ते महिलांसाठी मी राबायला तयार आहे.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिवसेना, ठाकरेंच्या शिवसेनेचं काय होणार अनेक वेळा बोललं गेलं, मात्र आता सर्वाधिक चर्चेतले उमेदवार खरं तर ठाकरे गटाचे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. शिवसेनेचे पुन्हा दिवस यायला लागले असं वाटतं का?
नक्की येईल.
बरं, आपल्यासोबत उमेश शिंदे देखील आहेत. तुमची आई खरं तर मैदानात आहे, वडिलांनी एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून काम केलेलं, काय प्रतिक्रिया आहे आणि काल भारतीय जनता पार्टीच्या एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबाही दिलेला आहे, काय वाटतं या सगळ्या घडामोडी ऐकून बघून?
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तर खरं तर ही लढाई फक्त शिवसैनिकांची आहे. इथं दोनच उमेदवार आम्हाला समोर दिसत आहे. त्याच्यामध्ये भाजपने काल एक पाठिंबा दिला. खरं तर पाठिंबा देत असताना तो पण एक शिवसैनिक आहे, पण चालत्या गाडीमध्ये बसण्याचं काम यांनी दरवेळेस दाखवलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये पण शिवसैनिक म्हणून त्यांनी दुसऱ्यांचंच काम केलं आहे. तर आम्ही फक्त एकाच उमेदवारांच्या पाठीशी राहणार. ही जनता फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पाठीशी राहणार. हा बालेकिल्ला परत ओरिजिनल शिवसेनाच्या हातात येणार आणि जनतेचे कामं कशा पद्धतीने करायचं जनताला आम्ही दाखवून देणार.
बरं, खरं तर मी धर्मराज दानवेंशी बोललो, ते म्हणाले सर्वसामान्यांविरोधातली लढाई आहे. सगळे आजी माजी आमदार जरी एकत्र झाले असले तरी ही सर्वसामान्यांची लढाई आहे आणि यामध्ये सर्वसामान्यांचा विजय होणार आहे. काय सांगाल?
आज सर्कलमध्ये आपण बघत असेल तर सगळे सत्यावर आहे. सत्तेवर असताना मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही जेव्हा तुमचे सभा लावशाल तेव्हा तुम्ही जनतेपर्यंत काय काम दाखवणार आहे, मला एवढंच बघायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही जनतेला कामं दाखवशाल आणि जेव्हा जनता तुम्हाला विचारेल की 5 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं, तेव्हा त्यांना कळणार आहे की इथं सभा घेऊन फायदा नाही आणि कुठेतरी आता काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपल्याला राहणं आहे आणि त्यांच्याकडूनच आपल्याला काम होईल. कारण की गेल्या 7 वर्षापासून हे सगळे सत्यामध्ये आहे, पण एकही कुठले काम सांगण्यासाठी यांचे कोणतेही उमेदवार सक्षम नाही, यांना कोणतंही काम दाखवता येत नाही. 1-2 जर गाव सोडले तर बाकी 17 गावामध्ये कुठेच विकास कामं झाले नाही. आपल्या माध्यमातून पण आपण सर्वे केला, सगळे म्हणते काम केलं, पण एक काम विचारलं तर कोणाला सांगता येत नाही. तसेच येणाऱ्या काळामध्ये आम्ही कशा पद्धतीने काम करेल हे आम्ही जनताला दाखवून देईल.
बरं, माझ्यासोबत रमेश सावंत देखील, तुम्ही कडवट शिवसैनिक आहात. अनेक शिवसेनेच्या वाईट काळामध्ये तुम्ही शिवसेना सोडली नाही, तुम्ही शिवसेनेपासून बाजूला गेला नाहीत. स्वर्गवासी नंदकुमार शिंदे देखील कडवट शिवसैनिक होते, त्यांनी देखील कधी पक्ष बदलला नाही, त्यांच्या कुटुंबाने पक्ष बदलला नाही. अनेक कुटुंब एकनिष्ठ राहिले होते, मात्र ऐनवेळेवर पक्ष बदलला. या शिंदे परिवाराने एकनिष्ठा कायम ठेवली. काय सांगाल शिवसैनिकांना?
शिवसैनिकांना मी एकच आवाहन करेन, VAIJPAUR तालुका आरे माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्षे या तालुक्यामध्ये निष्ठावान शिवसैनिक म्हणून आम्ही साहेबाच्या नेतृत्वाखाली काम केलं. VAIJPAUR तालुक्यामध्ये साहेबांनी जे काम केलं ते अविस्मरणीय काम आहे. VAIJPAUR तालुक्याचा अनेक दिवसाचा पाणीचा प्रश्न असून तो साहेबाच्या नेतृत्वाखाली सुटलेला आहे. साहेबाच्या नेतृत्वाखाली वैजापूरला कांदा मार्केटची उभारणी झाली, निर्माण झालं, अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलं. साहेबांना ज्या ज्या संस्थेवर काम करण्याची संधी मिळाली त्या त्या ठिकाणी साहेबांनी VAIJPAUR तालुक्याच्या सामान्य जनतेसाठी काम केलं आणि त्या संस्थेचं उत्पन्न वाढवलं, त्या संस्थेला मोठं केलं, त्या संस्थेला राज्यात विभागात प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. आणि म्हणून साहेबाच्या नेतृत्वाखाली साहेबाच्या विचारानं आम्ही सगळे शिवसैनिक भारून गेलेलो आहे. मी आणि माझे शिवसैनिकच नाही, या तालुक्यातील सामान्य जनतासुद्धा साहेबाच्या विचारानं भारून गेलेली आहे. या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे होते, ते वर्षानुवर्षे तसेच आहे. पाण्याचे प्रश्न सुटायला पाहिजे होते या भागाचे, पाण्याचा प्रश्न सुटला नाही. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हँडपंप वाडी वस्तीवर व्हायला पाहिजे आणि तो पाण्याचा सामान्य माणसाचा प्रश्न सुटायला पाहिजे, तो सुटला नाही.
ज्याला विहिरीची गरज आहे त्या माणसाला जिल्हा परिषदेमार्फत महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमार्फत विहीर मिळायला पाहिजे, ती मिळाली नाही. ज्याला मिळाली असेल त्याला त्याच्यावाला खिशाला कात्री लागली. अशा पद्धतीचे काम या तालुक्यामध्ये चालू आहे. लोकांनी माल नेला कांदा मार्केटमध्ये, आमदार या तालुक्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे सामान्य लोकांना त्या कांद्याचे पैसेसुद्धा चुकवती करताना आली. आणि म्हणून असा हा जो राज्यकारभार आहे या तालुक्यामध्ये चालू, त्या राज्यकारभाराला जनता कंटाळलेली आहे. म्हणून या ठिकाणी आमदाराचे उमेदवार सोडून या तालुक्यामध्ये जे जे उमेदवार उभे ते सगळे निवडून येणार आहे.
बरं,
आमदाराचे उमेदवार येणारच नाही.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. भाजपा शिवसेनेची युती झाली होती, काल या युतीला तडा दिला, भाजपाने अनेक ठिकाणी पाठिंबा दर्शवला, आपल्या तालुक्याला एका ठिकाणी पाठिंबा दिला. आजही बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. काय वाटतं हे शिवसैनिकाला बघून, दोघांमधले भांडणं सुरू आहे बघून?
अहो, त्यांची फक्त कागदावर युती होती. तुम्ही आता आमच्यापेक्षा बी तुम्ही आता सगळ्यांना भेटतात, तुम्हाला सगळ्याची जाणीव आहे. हा प्रश्न म्हणजे तुम्हीच आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. ही कागदावरची युती आहे, यांचे मन जुळलेले नाही आणि जुळणार बी नाही. या तालुक्यामध्ये आमदार, माजी आमदार कशासाठी एकत्र आले? स्वार्थासाठी एकत्र आलेले. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. जसं वाणी साहेबांना आमदार असताना जे ठोस वर्षानुवर्षे 50 वर्षे जे प्रश्न सोडवले नाही ते प्रश्न सोडवले. हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे, यांनी कोणता प्रश्न सोडवला मला सांगा ना. तालुक्यात MIDC प्रश्न तसाच रेंगाळत पडलेला आहे. बेरोजगारांना, युवकांना रोजगार निर्माण झाला असता, रोजगार निर्माण करण्याचं काम करायला पाहिजे होतं. सरकारसाठी VAIJPAUR MIDC काहीच विषय नाही तो.
आपल्यासोबत अजून काही उमेदवार देखील आहे पंचायत समिती. तुमच्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराने मशालेनी ठाकरे गटाने उमेदवारी दिली, काय प्रतिक्रिया आहे?
मी एक शेतकरी संघटनेचा असल्यामुळे मला इतर पक्षांनी उमेदवारी देऊ नये, कारण मी सरकारच्या विरोधात घोषणा करतो, आंदोलन करतो, कांदा बाजार भाव योग्य भाव मिळत नसल्याने. कारण आदरणीय लोकनेते वाणी साहेबांची पंचायत समिती आहेत, वाणी साहेबांचं कांदा मार्केट आहेत आणि भ्रष्टाचार ह्या सत्ताधाऱ्यांचा चालू आहे. पंचायत समितीमध्ये अधिकारी येतच नाही, येतात तर 12 वाजता येतात, 4 वाजता जातात. पंचायत समिती प्रशासकीय कार्यालयामध्ये एकही अधिकारी उपस्थित राहत नाही आहे. यांचे सगळे अलिबाबा 40 चोर यांची टोळीला कुठेतरी हॉटेलमध्ये यांचं मिलीभगत होतं. गोट्यासाठी 10,000, विहिरीसाठी 40,000, शेततळ्यासाठी 50,000 असे कुठेतरी यांची अनधिकृत रक्कम ठरलेली असते. या अधिकाऱ्यांना मिलीभगत करून हे जे सत्ताधारी आहेत, आता मी त्या नाव घेण्याची पण माझी इच्छा नाही, ते लायकीचेच नाही इतक्या म्हणजे सर्वसामान्यांच्या. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे शासकीय मका खरेदी, आता हे सर्व शेतकरी आहेत, शासकीय मका खरेदी 2400 रुपये भाव मिळाला का तुम्हाला? एकालाही मिळाला नाही. शेतकऱ्यांची मका 1200 आणि 1300 रुपये इतक्या कमी भावामध्ये जर माझ्या या VAIJPAUR तालुक्यातल्या शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल आणि व्यापाऱ्यांची मक्का शासकीय मका खरेदी 2400 रुपये बाजारभाव. शेतकऱ्यांची मका एकदा जमा करून घ्यायची आणि मग त्यांच्या गोडाऊनला त्यांची मका शासकीय मका खरेदीमध्ये 2400 रुपयांना द्यायची. मग शेतकऱ्यांना जर कुशलचं गायगोटे सांगतात, मोठ्या मनाने सांगतात आम्ही एवढे गायगोटे दिले, कुशलचं पेमेंट एकाही शेतकऱ्याला VAIJPAUR तालुक्यात एकाही शेतकऱ्याला मिळाले नाही. फक्त यांच्याकडून 10,000 घ्यायचे, गोटा देतो प्रमा आणि वर्क ऑर्डर कधी काढायची? रविवारी सावंत साहेब रविवारी पंचायत समिती चालू ठेवायची आणि या चोरांना बोलून घ्यायचं आणि त्यांना वर्क आणि प्रमा ऑर्डर द्यायची.
बरं, हे सगळं बदलायचं असेल तर काय करावं लागेल?
हे बदलायचं असेल तर लोकनेते वाणी साहेब आणि आमचे कैलासवासी नंदकुमार शिंदे सर यांचे जी बालेकिल्ला आहेत, ओरिजिनल शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणजे आमचा सवंदगाव जिल्हा परिषद गट आणि दोन्ही पंचायत समिती गण, हे ओरिजिनल शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला हे सर्वसामान्य जनता या निवडून देणार आहेत. आणि हा परिपूर्ण या संधीचा आम्ही सर्व उमेदवार नक्कीच हे जनता सोनं करणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. कारण
आपण बघितलं की या सगळ्यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर एक भावना इकडे जाणवली, कडवट शिवसैनिकांची प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाली. शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि खऱ्या शिवसेनेचाच बालेकिल्ला राहिला अशीच प्रतिक्रिया खरं तर या सगळ्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. रमेश सावंत यांनी देखील सांगितलंय, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हेच काम या सगळ्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे, त्यामुळे परिवर्तन अटळ आहे अशीच प्रतिक्रिया सगळ्यांची आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहे. माझा सहकारी कृष्णासोबत नितीन थोरात, VAIJPAUR, Chhatrapati Sambhajinagar.